Mira Bhayandar शहरातील रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यामुळे आणखी एक दुर्घटना घडली आहे. विहंग इमारतीच्या समोर असलेल्या रस्त्यावर असलेल्या खोल खड्ड्यात तीन चाकी रिक्षा अडकली आणि तिचे पुढचे चाक मोडले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातामुळे वाहन चालकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी आणि प्रवाशांनी रस्त्याच्या दुरवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त करत पालिकेच्या निष्क्रियतेवर सवाल उपस्थित केलेत. दरम्यान नागरिकांची मागणी आहे की Mira Bhayandar महानगरपालिकेने तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करून अशा अपघातांना आळा घालावा, अन्यथा मोठे जनआंदोलन छेडले जाईल.